मंडणगड तालुका विकास मंडळ संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय मंडणगड येथे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रम संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय श्री रमेश राजाराम दळवी सर यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात साजरा करण्यात आला. सांस्कृतिक विभाग प्रमुख राणे मॅडम यांनी उपस्थित सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या कार्यक्रमानिमित्त वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये अठरा विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. लहान गट इयत्ता पाचवी ते आठवी व मोठा गट इयत्ता नववी ते बारावी या गटामधून प्रथम तीन क्रमांक काढण्यात आले. लहान गटामधून प्रथम क्रमांक कोळेकर कार्तिक पंडित, द्वितीय क्रमांक राजे भोसले श्रुतिका चंद्रकांत, तृतीय क्रमांक मर्चंडे अवनी प्रशांत, तसेच मोठा गट प्रथम क्रमांक शिगवण सायली प्रवीण, द्वितीय क्रमांक जाधव रोशनी राजेश, तृतीय क्रमांक भोसले शिरीष रामचंद्र. या स्पर्धेचे परीक्षक शिक्षक श्री विठ्ठल केंद्रे, श्री शहाजी पाटील, श्री प्रकाश हेलोंडे यांनी केले. प्रथम तीन येणाऱ्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट अंमली पदार्थ किती घातक आहेत याविषयी माहिती सांगितली. शाळेचे उपमुख्याध्यापक श्री अर्जुन हुल्लोळी यांनी अंमली पदार्थ विरोधी जनजागृती काळाची गरज याविषयी माहिती सांगितली. तसेच शाळेचे पर्यवेक्षक श्री शांताराम बैकर यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून N D P S act अंमली पदार्थ विरोधी कायदा भारतात लागू करण्यात आला. संयुक्त राष्ट्राने सन एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून अंमली पदार्थ हा विषय महत्त्वाचा मानला आहे, याविषयी सखोल माहिती सांगितली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री रमेशदादा दळवी यांनी अंमली पदार्थ विरोधी याविषयी मुलांनी खूप चांगल्या प्रकारे माहिती सांगितली, त्याबद्दल विद्यार्थ्यांचे कौतुकही केले. तसेच अंमली पदार्थांचे व्यसन आणि त्यामुळे होणारे नुकसान तसेच याचे सामाजिक, आर्थिक आणि आरोग्यविषयक दुष्परिणाम याबद्दल खूप सखोल माहिती सांगितली. या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शेवटी सौ ज्योती राणे यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.